नमस्कार मंडळी, स्वर्गदर्शन या आपल्या नवीन व्हिडिओ सिरीजमध्ये पुन्हा एकदा तुमच्या सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. आज आपण आलेलो आहोत श्री भगवती मातेच्या दर्शनासाठी. रत्नागिरी शहराजवळीलच एक प्रमुख ऐतिहासिक स्थळ आहे, ते म्हणजे किल्ले रत्नदुर्ग. आणि या रत्नदुर्ग किल्ल्याच्या बालेकिल्ल्यामध्ये श्रीदेवी भगवतीचं मंदिर आहे, ज्या ठिकाणी नवरात्रोत्सवामध्ये भाविक येतात, प्रचंड गर्दी करतात आणि अतिशय उत्साहाने हा उत्सव साजरा केला जातो. तर या मंदिराविषयीच आज आपण माहिती जाणून घेऊया. चला सुरुवात करूया.
भारताच्या पश्चिम किनारपट्टीवरील अथांग समुद्राकडे पाहतच राहावंसं वाटतं आणि याच कोकण किनारपट्टीवर अनेक अभेद्य असे दुर्ग आहेत. त्यापैकीच एक म्हणजेच रत्नागिरी शहराजवळील किल्ले रत्नदुर्ग. या किल्ल्यावर श्री भगवती देवीचे मंदिर आहे. एक आख्यायिका अशी सांगितली जाते की प्राचीन काळी कोल्हासूर आणि रत्नासूर हे दोन राक्षस कोल्हापूर परिसरात प्रजेला पुष्कळ त्रास देत होते. श्री अंबाबाईने कोल्हासूर राक्षसाचा वध केला आणि रत्नासूर राक्षसाचा वध करण्यासाठी श्री भगवती देवीने अवतार घेतला. रत्नासूर राक्षसासोबत तब्बल आठ दिवस युद्ध चालू होते आणि नवव्या दिवशी श्री भगवती देवीने रत्नासुरावर सुदर्शन चक्र सोडले आणि त्याचा वध केला. रत्नासुराच्या त्रासापासून मुक्तता मिळाली म्हणून सर्वांनी फुले उधळून श्री भगवती देवीचा जय जयकार केला. त्यानंतर श्री अंबाबाईने श्री भगवती देवीला सांगितले की तू आता रत्नागिरीला जाऊन वास्तव्य कर आणि तेथील भक्तांच्या हाकेला धावून ये. त्यानंतर श्री भगवती देवी किल्ले रत्नदुर्ग या ठिकाणी स्वयंभू रूपात राहिली. महाबलाढ्य रत्नासूर राक्षसाचा वध केल्यामुळे या देवीला श्री रत्नेश्वरी भगवती असं सुद्धा म्हणलं जातं. तर मंडळी, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि आपल्या चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करा.